New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आज रंगपंचमी असल्याने बाजारात विविध रंगी वातावरण बघायला मिळत आहे. मुख्य मार्गावरील रंगासह विक्रीची दुकाने व स्टॉल थाटण्यात आली आहेत. यंदा विविध आकार, रंगाच्या व शेपमधील पिचकाऱ्या बच्चे कंपनीचे लक्ष वेधून घेत आहेत. चिमुरड्यांसह तरुणाईची पावले रंग अन पिचकाऱ्यांच्या खरेदीसाठी दुकानांकडे वळू लागली आहे. पर्यावरणपूरक रंगच विक्रीला असून मागणी वाढली आहे. मात्र यावर्षी पंधरा ते वीस टक्क्यांनी रंगपंचमीच्या खरेदीचा खर्च वाढला. रंगाचा सण आल्याने विविध रंग बाजारात दिसू लागले आहेत. विविध रंगांची पाकिटे व ढीग दिसत असून रंगांचे भाव वाढले आहेत. बाजारात नवनवीन पिचकाऱ्या दाखल झाल्या आहेत. दहा रुपयांपासून ते अगदी हजार रुपयांपर्यंतच्या विविध आकार, रंगांच्या पिचकाऱ्याचे बच्चे कंपनीचे लक्ष वेधून घेत आहेत. सध्या Spiderman, surgical strike gun, Delhi made पिचकारी, पबजी पिचकारी, युनिकॉर्न, गुजराती ड्रम, छत्री, मच्छीवाली पिचकारी, टॉईज, मिसाईल्स, स्टेनगन, पाठीवर अटकून वापरू शकणाऱ्या वॉटर टँक आकारातील विविध पिचकाऱ्या दिसत आहेत. मोठमोठ्या बंदुकीच्या आकारातील महागड्या पिचकाऱ्यांना मागणी आहे. तर तर पिचकारीसारख्या वॉटर बलूनचीही मोठ्या प्रमाणात चलती आहे. रंगपंचमी खेळण्यासाठी लोक रंगांची खरेदी करत आहेत. डोळ्यात रंग जाणे, त्वचेला बाधा होणे असे प्रकार घडण्याची शक्यता असल्याने विक्रेत्यांनी नैसर्गिक हर्बल रंग विक्रीला ठेवले आहे. बाजारात सुट्टे सहज परवडणारे रंग तसेच विविध ब्रँडचे पॅकबंद डब्यामध्ये असलेले रंगही विकले जात आहे. कलर स्प्रे, हर्बल गुलाल, herbal liquid, magic colour, capsule यांसारखे प्रकार बाजारात विक्रीस उपलब्ध आहेत. नैसर्गिक व इको फ्रेंडली रंगांना जोरदार मागणी आहे. वस्त्रनगरीत धुळवंडानंतर पुन्हा एकदा रंगपंचमीला रंगोत्सवाची तयारी करण्यात आली आहे. कोरडी रंगपंचमी खेळण्यावर भर. यंदा पाणी टंचाई तीव्र असून भागाभागात नागरिकांना सामना करावा लागत आहे. त्यामुळे पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी महापालिका, विविध सामाजिक संस्थांनी कोरडी होळी खेळण्याचे आवाहन केले आहे. त्यानुसार अनेकांनी रेन डान्स, डीजेवरील रंगपंचमी साजरी न करण्याचा निर्णय घेतल्यास रंगपंचमीचा खऱ्या अर्थाने नैसर्गिक आनंद जपता येईल. पोलिसांचा राहणारा वॉच. चार दिवसांपूर्वी धुळवडीचा झालेला बेरंग व लागलेला गालबोट पाहता पोलीस यंत्रणा सतर्क राहणार आहे. रंगपंचमी खेळताना काळजी घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे. फुगे फेकल्यास अथवा अन्य गैरकृत्य केल्यास कडक कारवाई केली जाणार आहे. त्यानुसार पोलिसांचे नाईट पेट्रोलिंगसह ठिकठिकाणी बंदोबस्त असणार आहे.